श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत की मकर संक्रांत म्हणजे काय, मकर संक्रांत कशावर असते आणि संक्रांतीला नक्की काय करावे. हा सण फक्त सण नाही, जीवनाला दिशा देणारा दिवस आहे. मकर संक्रांत म्हणजे संक्रांती म्हणजे सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तो दिवस. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या संक्रांतीला मकर संक्रांत असे म्हणतात. ही संक्रांत दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला येते. संक्रांत कशावर असते? मकर संक्रांत ही मकर राशीवर असते. सूर्य दक्षिणातून उत्तरायणात प्रवेश करतो. त्यानंतर दिवस मोठा व रात्र लहान होते. सकारात्मक प्रकाश आणि ऊर्जा वाढते. संक्रांतीचे महत्त्व आपल्याला संक्रांत म्हणजे काय? सकाळी लवकर उठा. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नान तीळ घालावे. आंघोळ करताना तीळ घालावे, शुभ मानले जातात. देवपूजा व नामस्मरण करावे. घरातील देवांची पूजा करा. श्रीहरी सूर्यदेव किंवा स्वामी समर्थाचं नामस्मरण करा. आपल्याला त्या देवाची आवड आहे त्या देवाचं नामस्मरण करा. या दिवशी केलेली प्रार्थना लवकर फल मिळते, फलदायी ठरते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. याचा अर्थ म्हणजे कडुता सोडून गोड बोलावे, राग दोष विसरावे, नात्यांमध्ये प्रेम वाढवावे, दानधर्म करावे. तिळगुळ, धान्य, उबदार कपडे दान केल्याने पुण्य वाढते, संकटे दूर होतात. नवीन सुरुवात करण्यासाठी उत्तम दिवस. नकारात्मक सवयी सोडण्याचा संकल्प करा. मन आणि शरीर आत्मा शुद्ध करण्याचा दिवस आहे. मन शुद्धी करा. भांडणं टाळणं, भांडण करायचं नाही संक्रांतीच्या वेळेस. गोड गोड बोलायचं. वाईट बोलणे म्हणजे आळस सोडायचा, राग सोडायचा, ह्या गोष्टी टाळायच्या. गुरुमाऊली म्हणतात ह्या गोष्टी टाळावेच. मकर संक्रांत म्हणजे फक्त तिळगुळ नाही, तर आयुष्य गोड, स्वच्छ आणि सकारात्मक करण्याची संधी आहे. मकर संक्रांत म्हणजे तिळगुळ नाही, तर आयुष्य गोड आणि स्वच्छ आणि सकारात्मक करण्याची संधी आहे. आज एक संकल्प करा, मी गोड बोलेल, चांगले करीन आणि देवावर विश्वास ठेवीन. मी गोड बोलेन, चांगलं करीन आणि देवावर विश्वास ठेवीन. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश. या दिवशी केलेली पूजा, दान, नमस्कार, नामस्मरण खूप महत्त्वाचे असतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेनच मकर संक्रांत म्हणजे काय, संक्रांतीचे कशावर आहे, मकर संक्रांतीला काय करावे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्या तर लाईक, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्यान गोड गोड बोला.